CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावंगी घोगली ग्रामपंचायतीचे उपसरपंच प्रज्वल तागडे अतिक्रमण प्रकरणात अपात्र, विनोद तागडे यांचा संघर्ष यशस्वी. ग्रामपंचायत सावंगी घोगली येथील सदस्य तथा उपसरपंच श्री प्रज्वल प्रज्वल मेघराज तागडे यांना शासकीय जमिनीवर अतिक्रमण केल्याच्या कारणावरून महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ मधील कलम चौदा एक ज तीन व कलम सोळा अन्वये पदासाठी अपात्र ठरवण्यात आले आहे. हा निर्णय दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी देण्यात आला. या प्रकरणात अर्जदार श्री विनोद चंद्रभान तागडे, राहणार सावंगी घोगली यांनी एकोणवीस मे दोन हजार बावीस रोजी संबंधित तक्रार सादर केली होती. त्यांनी तब्बल तीन वर्ष अथक संघर्ष करून हा निर्णय मिळवला आहे. या काळात त्यांच्यावर विविध प्रकारचे सामाजिक, राजकीय आणि वैयक्तिक दबाव आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र त्यांनी कोणत्याही दबावाला न जुमानता अन्यायाविरोधात ठामपणे उभा राहत हा लढा यशस्वी केला. विनोद तागडे यांच्या या धाडसाचे गावात कौतुक होत असून स्थानिक पातळीवर पारदर्शक व कायद्याचे राज्य प्रस्थापित करण्याच्या दिशेने हा निर्णय महत्त्वपूर्ण ठरत आहे. प्रशासनाने आता संबंधित अतिक्रमणाच्या जागेवर पुढील कारवाई सुरू केली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी मंगेश गमे, उपसंपादक, नागपूर ग्रामीण.